Mumbai hrudaysamrat कोणी असेल तर devendra fadnavis, devendra fadnavis आणि devendra fadnavis आहे.
तुमच्या डोक्यात काय मेंदूचा भाग आहे का नाही? हे गद्दारांचे हृदय सम्राट आहेत.
खऱ्या अर्थाने आज मी नीट सांगतो ऐका, पटलं तर तुम्ही बोला. मुंबईच्या विकासाच्या इतिहासाचा पार्श्वभूमी जर बघितली तर खऱ्या अर्थाने Mumbai hrudaysamrat कोणी असेल तर devendra fadnavis, devendra fadnavis आणि devendra fadnavis आहे. आणि मी केवळ भाषणासाठी नाही म्हणत, मुंबईतल्या आमच्या रेल्वेतल्या जाणाऱ्या नागरिकांना अडचण होती. एक नाही, दोन नाही, नऊ मेट्रो कोणी केल्या? तुम्हाला विचारतो, कोणी केल्या? मुंबईतला कोस्टल रोड कोणी केला? मुंबईतल्या सबर्बन रेल्वेच्या असलेल्या प्लॅटफॉर्मची उंची कोणी वाढवली? मुंबईच्या प्रॉपर्टी टॅक्स मध्ये सूट सूट कोणी दिली? मुंबईच्या पाणी बिलामधली सूट कोणी दिली? मुंबईतल्या एस आर ए मध्ये अडकलेल्या प्रोजेक्ट मधल्या लोकांना रेंट कोणामुळे मिळाला? मुंबईमध्ये पोलिसांसाठी सीसीटीव्ही कोणी लावले? म्हणून Mumbai hrudaysamrat देवेंद्रजी आहेत आणि म्हणून अपेक्षा भाजपची आहे.
भाजपचा आमदार ashish shelar यांच्या डोक्यावर परिणाम झालाय, आज सिद्ध झालं. आशिष शेलारांचं म्हणणं आहे की devendra fadnavis Mumbai hrudaysamrat आहेत. अहो ashish shelar साहेब, तुमच्या डोक्यात काय मेंदूचा भाग आहे का नाही? का तुमचा मेंदू सडलेला आहे? अहो devendra fadnavis हे गद्दारांचे हृदय सम्राट आहेत असं म्हणलं तर चांगलं वाटेल, परंतु devendra fadnavis ह्या जन्मात काय पुढच्या जन्मात देखील मुंबईचे हृदय सम्राट होणार नाहीत हे लक्षात ठेवा.
maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.